उटगी तालुका जत, जिल्हा सांगली येथे राहते घर जळून दीड लाखाचे नुकसान, तुकाराम बाबा धावले मदतीला. जत तालुक्यातील उटगी येथे राहत्या घराला आग लागून झालेल्या दुर्घटनेत दीड लाखाचे नुकसान झाल्याची घटना घडली. चिक्कलगी भुयार मठाचे सद्गुरू संत बागडेबाबा मठाचे मठाधिपती, मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी या घटनेची माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून आर्थिक मदत व संसारोपयोगी वस्तूची मदत दिली आहे. उटगी गावापासून जवळच असलेल्या उटगी ते हळ्ळी रस्त्याजवळ असलेल्या कोळगिरी वस्ती येथे सदाशिव सिद्धराया कोळगिरी यांच्या झोपडीवजा पत्र्याच्या घराला सकाळी आठच्या सुमारास अचानक आग लागून दीड लाखाचे नुकसान झाले. यामध्ये सोने, पैसे, संसारोपयोगी साहित्य व विविध धान्याचा समावेश आहे. शेतकरी कुटुंब असलेले सदाशिव कोळगिरी यांच्या राहत्या घराने अचानक पेट घेतल्याने कुटुंब उघड्यावर पडल्याची माहिती मिळताच हबप मान्य तुकाराम बाबा महाराज यांनी घटनास्थळी भेट देऊन या ठिकाणी मदत दिली. यावेळी तुकाराम बाबा यांच्या समवेत महांतेश पाटील, गुरुराज कोळगिरी, संजय माळकोटगी सह अनेक नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
सदाशिव कोळगेर यांचं घराचं घर जाळून नुकसान झालेलं आहे. ते ऐकताच व बाबांनी धाव घेतला. जिथं मानव संकटात आहे, मनुष्य संकटात आहे, तिथं बाबा हजर असतोय आणि त्यांची हातभार लावतोय. ते आबांना बाबांना आमचे सगळे गाव गावकऱ्याच्या वतीनं बाबांना आपण धन्यवाद व्यक्त करतो आणि तुमचे कार्याला भगवंतांनी बळ द्यावा हे भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो.
कोळगिरी यांच्या अ, पत्रावजी घ घराला आग लागून संसार साहित्य असेल, त्याचबरोबर अ, घरातील सर्व साहित्य म्हणजे जळून खाक झालेलं आहे. आणि दोन दिवसापूर्वी म्हणजे मला वाटतं उद्या शुक्रवारी त्यांच्या मुलाचा एक वाढदिवस आहे, ते वाढदिवस आहे म्हटल्यानंतर त्या अनुषंगाने कपडे आणले त्यांनी, नवीन कपडे कालच खरेदी केले, ते पण कपडे आज अ, धुळीस मिळाले. श्री संत बागडे मानवमित्र संघटनेचे आमचे भोसले साहेबांच्या माध्यमातून मला सकाळी माहिती मिळाली, पाटील साहेबांनी सांगितलं आणि त्याच अनुषंगाने इथं माहिती मिळाल्यानंतर गावात कुठं घर जळालं असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील तर श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून आम्ही त्या ठिकाणी पोहोचतो. बघितल्यानंतर अगदी दुःखद घटना ह्या ठिकाणी घडलेली आहे. त्या कुटुंबाला सर्व ग्रामस्थ असतील, गावात सरपंच, उपसरपंच, सर्वच मंडळींनी सहकार्य करून हे पुन्हा घर उभारावं आणि ह्यांना परत आपण तुमच्यासोबत आहोत अशी त्यांना जाणीव करून देण्यासाठी सर्वांनी सढळ हाताने मदत करावी एवढीच माफक अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि सर्वांना माझी विनंती करतो की दोन हजार तेवीसमध्ये जत तालुक्यामध्ये सतराहून अधिक घरं जळाले होते. दोन हजार तेवीस बावीसमध्ये देखील मला वाटते बारा ते तेरा घरं जळाले होते. प्रत्येक वर्षी जेव्हा जानेवारी फेब्रुवारी संपल्यानंतर हे जळण्याचं प्रमाण सातत्यपूर्वक वाढलेलं असतं. कुठं
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.